नमस्कार विद्यार्थी सज्जनाशी सज्जन दुर्जनाशी दुर्जन खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी केवळ एकच चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन विद्यार्थी मित्र मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये जे विद्यार्थी कार्यरत आहेत त्यांच्यासाठी एक सर्वात महत्वाचं नाव म्हणजे कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाचे मंत्री म्हणजे मंगल प्रभात लोडासाहेब मंगल प्रभात लोडा साहेब यांनी आपल्या ऑफिशियल युट्यूब चॅनलला एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ रिलीज केलेला आहे या व्हिडिओमध्ये त्यांनी मुख्यमंत्री साहेबांसमोर जो शंभर दिवसांचा आढावा सांगितलेला होता त्या संदर्भामध्ये पत्रकार परिषद घेतली होती तर त्या पत्रकार परिषदेची एक महत्त्वाची क्लिप त्यांनी त्यांच्या ऑफिशियल युट्यूब चॅनलला अपलोड केलेली आहे ती व्हिडिओ क्लिप आपण सर्व विद्यार्थ्यांसाठी आपण खुली करत आहोत बघा ते स्वतः त्या ठिकाणी काय म्हणाले होते माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसने नवीन पदभार सांभाळल्यानंतर प्रत्येक विभागाचा आढावा घेतला होता आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार विभागानं आपला हंड्रेड दिवसचा आराखडा तयार केलेला आहे त्यामध्ये माझ्याकडे जे कौशल्य विकास विभागची जिम्मेदारी आहे त्यांच्या पण हंड्रेड दिवसचा आराखडा आहे ते हंड्रेड दिवस मध्ये कौशल्य विकास विभाग काय काय करणार आहे त्यासाठी आम्ही पूर्वी आमचे सर्व अधिकारी महाराष्ट्र मध्ये ते पाठवला होता आज त्यांची रिव्ह्यू मिटिंग आहे याशिवाय माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसने एक सरकार आणि सरकार अधिकारी त्याने लोकांच्या बरोबर कसा व्यवहार करायचा किंवा सरकारी विभाग कसा सज्ज राहायचा त्याच्यासाठी एक लहान सेवन पॉइंट सूचना दिली होती त्यामध्ये वेबसाईटच्या अपडेट करायचा इज ऑफ लिव्हिंग करायची स्वच्छता वाशरूम पासून सरकारी कार्यालयाचे एंट्रीन्स आहे तिथे ते आपण अटेंड केलं तर मनतामध्ये गर्दी कमी होणार आहे लोकांना त्रास कमी होणार आहे म्हणून साठी सर्व अधिकारी ने त्यामध्ये आमच्या कौशल्य विकास अधिकारी पण येतात त्याने कसा लोकांच्या बरोबर नेहमी संपर्क तंत्र नक्की करायचा की वीकमध्ये कमीत कमी दोन दिवशी लोकांच्या भेटायच्या कार्यालयाची सोय सुविधा पाण्याची सोय सुविधा सर्व सोय सुविधा आणि इन्व्हेस्टमेंट प्रमोशन हा कोणत्याही सरकारने प्रायव्हेट पार्टिसिपेशन इस्टेक होल्डरच्या पार्टिसिपेशन सक्सेस साठी गरजेचे आहे म्हणून त्यासाठी सरकारी अधिकारीने सरकारने सर्व लोकांना काय काय करायच्या आणि अजून त्याने सांगितलं होतं माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसने की प्रत्येक अधिकारी आणि प्रत्येक मंत्री त्याने लोकांचे भेटायचा वेळ वाढवला पाहिजे लोकाने भेट दिली पाहिजे जनता दरबार घेतला पाहिजे जनसुनावणी घेतली पाहिजे जास्त कंप्लेंट तिथे तिथे डिस्पोजल केली पाहिजे हा सर्वांची रिव्ह्यू मिटिंग आज आम्ही इथे कौशल्य विकास विभाग तर्फे घेतलेली आहे